नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपण आलेलो आहे आज डाळिंबाच्या बागेमध्ये आणि खूप सुंदर अशी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, डाळिंबाची बाग थोड्याच दिवसात ही आपली फळे तोडायला येत आहे. कलर हा चांगल्या प्रकारचा कलर यायला लागलेला आहे मित्रांनो आणि साईज पण चांगली झालेली आहे. तर डाळिंबाची बाग जर म्हटलं तर मित्रांनो खूप कष्ट, मेहनत ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आलेल्या आहे. पाणी नियोजन, खत नियोजन खूप महत्त्वाचे पॉईंट याच्यामध्ये आहे मित्रांनो. डाळिंबाची बाग. तर मित्रांनो बघा, मध्यंतरी काळामध्ये आपल्याला पाण्याचा शॉर्ट आला होता, म्हणून याच्यासाठी आपण शेततळं बनवलेलं आहे मित्रांनो आणि खूप मोठं शेततळं बनवलं आहे. जवळपास हे एक एकराचं शेततळं बनवलेलं आहे. आणि शेतकऱ्याचं असं आहे मित्रांनो, पुढं पिकाचं मालाचं बाजारभाव भेटो अगर नाही भेटो, पण शेती माल चांगल्या प्रकारचा उत्तम प्रकारचा कसा येईल याची शेतकऱ्यांना खूप काळजी घ्यावी लागते मित्रांनो. लाखो रुपयाचं भांडवल आधी शेतामध्ये लावावं लागतं आणि मग त्याची काही कालांतराने वाट बघावी लागते. तर असंच आमचं झालेलं आहे मित्रांनो. आत्तापर्यंत जवळपास आठ ते नऊ लाख रुपये पाच एकर बागेला आपला खर्च झालेला आहे. तर तुम्ही म्हणाल एवढा खर्च कशासाठी झालेला आहे? तर एवढा खर्च मित्रांनो वर दिसतंय बघा तुम्हाला हे कापड, आणि हे आहे नायलॉनचं कापड आणि ह्या कापडाचा आपण सर्व बागेवरती मंडप केला आहे मित्रांनो बघा. तर तुम्ही म्हणाल या मंडपची काय आवश्यकता आहे? तर हाय मित्रांनो, या मंडपची आवश्यकता आहे आणि ती कशी आहे तेच आपण बघूया. तर मित्रांनो आता ऊन आणि उष्णता खूप प्रमाणात असल्यामुळे आपल्याला जी ही फळे दिसतात, तर ही फळे मित्रांनो ऊन जर लागलं तर बघू शकता हे असे वर बघा इथं असे काळे पडलेले आहेत.
तर हे टोटल अख्खं फळ आहे ना वरून काळं पडतं उन्हाने आणि त्याचा कलर डाऊन होतो जास्त ऊन लागल्यामुळे. हे पहा, हे असा असा प्रॉब्लेम येतो उन्हामुळे. हे पहा, आता इथं थोडं ढोरं असल्यामुळे इकडच्या फांदीला ह्या उन्हाला ऊन लागलेलं आहे फळांना आणि बघा हे असा प्रॉब्लेम झालेला आहे. तर हे कापड जर न टा नसतं टाकलं आपण तर प्रत्येक फळाला मित्रांनो असं झालं असतं उन्हामुळे प्रत्येक फळाला. आणि मग प्रत्येक फळाला जर असं झालं असलं तर ते फळ आपलं मित्रांनो बदल्यात जमा झालं असतं, दोन नंबर माल तयार झाला असता, तीन नंबर माल तयार झाला असता आणि मग त्याचा रेट खूपच मित्रांनो कमी भेटतो. पहा आता इथं जवळ ढोरं आहे, तर बघा हे पूर्ण टोटल उन्हाने फळ कामातून गेले बघा इथं, म्हणजे हा टोटल बदला फळ झालेला आहे. तर हे असं जास्त प्रमाणात झालं असतं तर आता हे आपण जो मंडप केलेला आहे याच्यामुळे आपल्या फळांना सावली भेटली, संरक्षण भेटलं आणि ते संरक्षण भेटल्यामुळे आपल्या ज्या फळांना ऊन लागणार होतं ते ऊन ह्या मंडपामुळे, ह्या नायलनच्या कपड्यामुळे ऊन एवढं जास्त लागलेलं नाही आणि त्याच्यामुळे आपला जवळपास पंच्याण्णव टक्के माल चांगला आहे, म्हणजे एक नंबर क्वालिटीचा आहे. दहा पाच वरचे पाच टक्के जर सोडलं तर त्याला स्पॉट, सनबर्न वगैरे असं असेल, पण जवळपास आपला पंच्याण्णव टक्के माल हा एक नंबरचा झालेला आहे. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे हा कागद, आपण उन्हापासून केलेलं संरक्षण. म्हणून मित्रांनो हे फिल्म फळांना चकचकी आणि क्वालिटी चांगल्या प्रकारची आहे. तर केवळ हे उन्हापासून आपण लाखो रुपये खर्च करून केलेलं कागदाचं नियोजन, दुसरी गोष्ट म्हणजे फवारे वेळोवेळी, खत नियोजन, स्लरी वगैरे सोडणे, खुरापणी करणे, खूप याच्यामध्ये कष्टाचं काम आहे. तर मित्रांनो एक जर फवारा घ्यायचा जर म्हटलं तर तीन आणि चार हजाराचा एक फवारा असतो आमचा आणि हा फवारा दोन ते तीन दिवसा मिळून एकदा घ्यावा लागतो. अशा पद्धतीचं जर आपण गणित जर जुळवलं तर जवळपास बाग धरल्यापासून तर तोडेपर्यंत जवळजवळ पाच सहा महिने लागतात ही बाग तोडायला याला, चार पाच महिने सहज जातात त्याच्यामध्ये. आणि मग ह्या चार पाच महिन्याच्या कालावधीमध्ये खुरापणीचा, दोन तीन चार दिवसाला औषधाचा अशा प्रकारचा खूप खर्च होत असतो. आणि म्हणूनच मी म्हणतो लाखो रुपयांचं भांडवल अगोदर आपण याच्यामध्ये लावलेलं आहे आणि आता ते आपलं भांडवल वसूल होण्याची जवळच वेळ आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो जर चांगली फळं आली, चांगली क्वालिटी जर आली आणि चांगलं मार्केट जर भेटलं तर मित्रांनो हे डाळिंबाचं झाड म्हणजे एक पैशाचं झाड आहे. आमच्या शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून हे पैशाचं झाड आहे मित्रांनो. जवळपास मित्रांनो जर याला शंभर दीडशे रुपयाचा जर भाव किलोचा जर भेटला तर मित्रांनो, एका झाडाला जवळपास वीस पंचवीस किलो माल निघतो आणि अशा प्रकारे जर माल जर निघाला तर एक कॅरेट दोन अडीच तीन हजारापर्यंत जातं, जसा बाजार भेटेल तसा. म्हणजे एका झाडाची किंमत जवळपास तीन ते चार हजार रुपये होते चांगलं मार्केट जर भेटलं. त्यामुळंच आम्ही म्हणतो की डाळिंब हे आमचं पैशाचं झाड आहे. आणि मित्रांनो, ह्या पैशाच्या झाडाला लहान मुलासारखा जीव लावावा लागतो, तेव्हा हे पैशाचं झाड पुढं पैसे देतं. तर अशा पद्धतीचं मित्रांनो ह्या बाले बागेचं नियोजन आहे. आणि तर मित्रांनो, आपल्याला कशी वाटली आपली बाग नक्की कमेंट करून सांगायची आहे. तर खूप छान सुंदर असे फळे वगैरे लागलेले आहेत आणि एक दहा पंधरा वीस दिवसामध्येच आता ही बाग आपली काढणीला येणार आहे. तर मार्केट सध्या आता कमी सरस होत आहे. जर चांगलं मार्केट भेटलं तर आपले जे भांडवल गेलेलं आहे ते भांडवल नक्कीच वसूल होईल अशी आशा व्यक्त करत आहे आम्ही. आणि तर असो मित्रांनो, भरपूर काही माहिती सांगण्यासारखी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी जास्त व्हिडिओ मोठा न करता इथेच व्हिडिओ थांबवत आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला आहे आणि आपण कुठून पाहताय व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगायचे आहे. आणि चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील. तर नक्की आपल्या चॅनलला जोडून राहा. तर असो ठीक आहे, मी माझा व्हिडिओ इथेच समाप्त करतो. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.